श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे तुम्ही सर्व स्वामी भक्तांनो? मस्त मजेत ना? स्वामी भक्तीत लीन ना? अशीच स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा. स्वामी तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही आहेत. दत्त जयंती जवळ आलेली आहे, म्हणजेच येत्या 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती दिवशीचा वार देखील किती शुभ आहे बघा ना. आपण दत्त महाराजांची आराधना असो, आरती असो, सेवा असो, काहीही असो, गुरुवारचा हा दिवस दत्त महाराजांचा वार आहे आणि यावर्षीची दत्त जयंती देखील गुरुवारीच आली आहे, त्याच्यामुळे तर अजून उत्साह वाढलेला आहे. तर बघा, दत्त जयंती येण्यापूर्वी भरपूर स्वामी भक्त, दत्त महाराजांचे भक्त हे गुरुचरित्र पारायण करत असतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी सारामृताचे अध्याय वाचत असतात. जी काही सेवा जमेल ना ती या काळामध्ये होते, कारण की दत्त जयंतीचा अगोदरचा काळ किंवा थोडा नंतरचा काळ हा खूपच प्रभावशाली असा असतो, त्याच्यामुळे या काळात खूप सेवा केल्या जातात. पण समजा आता तुमच्याकडून होत नसेल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता येत नसेल किंवा स्वामी समर्थांचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायला वेळ नसेल किंवा वाचता येत नसेल, कोणतंही कारण असू द्या, तुम्ही खूप जास्त बिझी असाल, तर अशा वेळी तुम्ही फक्त ही 5 मिनिटाची सेवा करायची आहे. बघा, ही 5 मिनिटाची सेवा ना तुमचं नक्कीच नशीब बदलेल, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ना त्या पूर्ण करेल. फक्त काय पाहिजे, तुमची मनापासूनची श्रद्धा, विश्वास करण्याची इच्छा, एवढं जर तुमच्यात असेल ना तर स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेतील. तर चला, कोणते काय करायचं आहे, नियम काय आहेत, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांच्या आयुष्यामध्ये संकटे, दुःख असतील, घरामधली दारिद्र्यता कमी होत नसेल ना, त्यांनी ही सेवा नक्की करावी. आणि जरी तुमच्या आयुष्यात कोणते संकट नसतील, समस्या नसतील, तरी पण तुम्ही मनाच्या प्रसन्नतेसाठी, घराच्या सुखासाठी ही सेवा नक्की करा. ही संकल्पयुक्त अशी ही सेवा आहे, फक्त 5 मिनिटाची. ही सेवा तुम्ही कधी पण चालू करू शकता. याच्यासाठी तुम्हाला 11 दिवस, 21 दिवस किंवा असं काही नाही आहे. फक्त तुम्ही आजपासून जरी ही सेवा चालू केली ना तरी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येणार आहे. तर सेवा कोणती आहे, तर दत्त महाराजांची ही सेवा आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला काही मंत्र सांगणार आहे. ते मंत्र तुम्हाला बोलायचे आहेत, पठण करायचे आहेत. दत्त जयंतीपर्यंत रोज तुम्ही काढू शकता 5 मिनिट वेळ, कोणीही काढू शकतं, बरोबर ना? कारण की स्वामी चरित्र सारामृत असो किंवा गुरुचरित्राचं पारायण करायचं असो, त्याच्यासाठी आपल्याला मिनिमम 1 तास कसाही जातो आणि तेवढा वेळ लहान मुलं असेल मग त्याच्यामुळे उठावं लागत असेल मध्ये आधी, तर तुम्ही ते करू शकत नाही काही ना काही अडचणीमुळे. पण 5 मिनटं देऊ शकता ना हो, स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी तुम्ही हे 5 मिनटं नक्की द्या. आणि फक्त एक माळी यातील मंत्र कोणताही म्हणा, जो तुमच्या ज्याची तुम्हाला गरज आहे. बघा आता मी सांगते तुम्हाला, पुढे तुम्ही कोणत्या इच्छेसाठी सेवा करणार असाल तर तुम्हाला ती सेवा संकल्पयुक्त करायची असते. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहितीच आहे. संकल्प आपल्याला केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन किंवा मग तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन देखील करू शकता. जाताना नारळ, खडीसाखर घेऊन जायचं आहे. स्वामींना आपली अडचण सांगायची आहे, आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. त्यानंतर तुम्ही कोणती सेवा करणार आहात, म्हणजे मी जे मंत्र सांगेल ना त्यापैकी कोणत्या मंत्राची तुम्ही सेवा करणार आहात ती सेवा सांगायची आहे. आता मी सांगितलं तसं इतर वेळी आपण सांगतो की किती दिवसाची सेवा करायची आहे, पण या वेळेला तुम्ही फक्त दत्त जयंतीपर्यंत मी ही सेवा करणार आहे व आजपासून करणार आहे किंवा उद्यापासून करणार आहे ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे की ही जी काही सेवा आहे माझी ती तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या. तर चला आता सेवा काय आहे, मी तुम्हाला काही मंत्र सांगणार आहे, ते फक्त तुम्हाला एक माळी त्याचा जप करायचा आहे. तुमच्याकडे तुळशीची माळ असेल, 108 मणी असतात त्याच्यामध्ये, तेवढे तुम्हाला बोलायचे आहेत. बघा सगळ्यात पहिलं तुम्हाला प्रत्येकाला आपल्या मुलाची खूप चिंता असते, काळजी असते की मुलांनी चांगला अभ्यास करावा किंवा त्याला चांगली नोकरी लागावी, मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं. आणि त्यासाठी जर तुम्ही संकल्प करत असाल ना तर तुम्ही या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्रामुळे ना तुमच्या मुलाच्या अभ्यासात वाढ होईल, त्याची स्मरणशक्ती वाढेल. आणि जर का हा मंत्र तुमच्या मुलाने स्वतः पठण केला ना तर खरंच अतिउत्तम. पण जर तो करू शकत नसेल तर तुम्ही देखील करू शकता, म्हणजे आई, वडील, आजी, आजोबा कोणीही हा मंत्र उच्चारू शकतो. तर मंत्र अशा प्रकारे आहे. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. परत एकदा बोलते, ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. आता बघा हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू तर बघत बसणार नाहीये, त्याच्यामुळे आत्ता तुम्ही पेन आणि वही घ्या आणि त्याच्यावरती हा मंत्र लिहून घ्या. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः हा मंत्र तुम्हाला एक माळी म्हणायचा आहे. बघा आता एक माळी म्हणायला खूप जास्त वेळ लागणार नाहीये, 5 ते 10 मिनिट लागतील. त्याच्यामुळे तुम्ही हा मंत्र नक्की म्हणा आणि ही सेवा नक्की करा. बघा तुमच्या मुलामध्ये खरंच तुम्हाला फरक जाणवेल. आता दुसरं, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण करायची असेल तुम्हाला येत्या दत्त जयंतीपर्यंत हा मंत्र त्यासाठी अत्यंत अत्यंत म्हणजे खूपच प्रभावशाली आहे आणि खूप इझी साधा असा हा मंत्र आहे. तर मंत्र असा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे.
आणि तिसरा मंत्र, घरामध्ये खूप संकटे येत असतील, अडचणी येत असतील, त्यातून मार्ग मिळत नसेल ना, तर तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे दत्त जयंतीपर्यंत. तर मंत्र असा आहे, अनुसयात्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरा स्मर्तगामी स्वभक्ता नामृदता भवसंकटात. परत एकदा सांगते, अनुसयात्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरा स्मर्तुगामी स्वभक्ता नामृदता भवसंकटात. हा मंत्र देखील तुम्हाला 108 वेळा म्हणजेच एक माळी पठण करायचं आहे. तुमच्या घरातील जी काही संकटे आहेत, दुःख आहेत ना, ते दूर होतील. बघा, दत्त जयंतीच्या अगोदर ना किंवा नंतरही जी ऊर्जा असते ना ती खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे या काळात केली जाणारी प्रत्येक सेवा ही तुम्हाला फळ देऊन जातेच. आता तुम्हाला हे मंत्र म्हणण्या अगोदर काय करायचं आहे, तुमची जी काही देवपूजा आहे, जे काही आहे ते आवरून त्यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही मंत्र बोलायला बसताल, देवपूजानंतर बसत असाल तर दिवा धूप लावलेलाच असतो, पण दुपारी किंवा संध्याकाळी बसणार असाल ना त्यावेळेस देखील तुम्हाला दिवा आणि धूप लावूनच हे मंत्र बोलायचे आहेत.
याच्यासाठी खास असे नियम काही नाही आहेत. फक्त हे मंत्र बोलताना तुम्हाला दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान बोलायचे नाही आहेत, कारण हा टाईम दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, म्हणून त्या कालावधीमध्ये आपण कोणतीच सेवा करत नसतो. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणती अडचण असेल, पाळी आलेली असेल किंवा सुतक असेल, त्यावेळेस तुम्ही माळ न घेता एका जागेवर शांत मनाने बसून हा मंत्र फक्त पठण केला तरी चालेल. मंत्र पठण करण्यासाठी सुतक असो, पाळी असो, काहीही असो, तुम्ही मंत्र जाप करू शकता. फक्त देवापाशी जायचं नाही आहे आणि माळ हातामध्ये घ्यायची नाही आहे.
बघा, इतर कोणती सेवा तुम्ही करू शकत नसाल ना तर प्लीज ही सेवा करा. दत्त महाराजांचेही खूप अत्यंत प्रभावशाली असे मंत्र आहेत जे तुमच्या मुलांना अभ्यासासाठी मदत करतील किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतील किंवा घरातील संकटे दुःख दूर करतील. तर नक्की ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.